नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज पावसाळा ऐन आल्यानंतर कृषी सहाय्यकांनी या ठिकाणी आंदोलन केले. का आंदोलन केले हे देखील आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. पावसाळा सुरू असताना आपण काय सांगणार? आज येणाऱ्या काळामध्ये पावसाळा सुरू होत आहे आणि आपलं आंदोलन आहे, काय मागण्या आहे आपल्या? आपण कृषी सहाय्यक आहे, काय आपण का आंदोलनाला उभे?
आम्हाला आमचं पदनाम बदलून मिळावं. आमचं पदनाम कृषी सहाय्यकावरून सहाय्यक कृषी अधिकारी असं करण्यात यावं.
यासाठी ह्यासाठी आंदोलनाला हे आले आहेत.
हो.
आपण काही या ठिकाणी जे कर्मचारी त्यांना देखील, संघटनेचे अध्यक्ष त्यांना देखील काही प्रश्न. सर, आपली काय मागणी आहे? 5 तारखेपासून आपण या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. येणाऱ्या काळामध्ये पाऊस येणार आहे. कृषी ही जर बंद झाली तर अनेक शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ देखील येईल. काय सांगणार?
निश्चितपणाने आम्हाला या आंदोलनात उतरण्याचे हौस नाही किंवा वैयक्तिक मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आम्हाला देखील या आंदोलनात सहभागी व्हायचं नव्हतं, परंतु गेल्या 8-10 वर्षापासून आम्ही सतत मागणी करत आहोत, परंतु शासन आम्हाला नेहमी तोंडाला पानं पुसते आणि नेहमी सांगते की या शासन तुमच्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक आहे, परंतु 8-10 वर्षापासून आमच्या कुठल्याच मागण्या मंजूर झालेल्या नाही. ज्यात की इतर ग्राम स्तरावर यंत्रणा काम करतात त्यांच्या सगळ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत गेल्या काळात, परंतु कृषी सहाय्यकांच्या कृषी विभागावर सापत्नक वागणूक शासनाने दिली आणि आजपर्यंत आमच्या कुठल्याही मागण्या मान्य केल्या नाही. निश्चितपणाने आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांच्या कामासाठी आमची नियुक्ती आहे, परंतु कुठेतरी आम्हाला त्यांना दर्जेदार काम दिलं पाहिजे, दर्जेदार सुविधा त्या ठिकाणी दिल्या पाहिजे, ऑनलाईनच्या सुविधा त्या ठिकाणी दिल्या पाहिजे. तर ऑनलाईनच्या सुविधा पुरवण्यासाठी ते आवश्यक टॅब, मोबाईल, लॅपटॉप किंवा आमचे सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम असेल किंवा आम्हाला मदतनीस असेल, अशा मागण्यांच्या संदर्भासाठी आम्ही आज या ठिकाणी 5 मे पासून आणि आज 15 तारखेला आम्ही बेमुदत काम बंद या ठिकाणी पुकारलेला आहे.
किती लोक आहेत, किती कर्मचारी असतील, किती लोक असतील आज या आंदोलनासाठी?
200.
200. महिला किती आहे?
महिला कर्मचारी आम्ही फील्डवरच्या आणि ऑफिस असं करून आम्ही 16 आहोत.
शासनाला तुम्ही याविषयी माहिती कळवली का? मागील देखील तुमच्या माध्यमातून जे मंत्री असतील त्यांना निवेदन दिले होते, त्यांचं काय अप्रोल आलं?
गेल्याच कालावधीमध्ये आपले शिंदखेड्याचे मंत्री महोदय असतील त्यांनाही जिल्हा स्तरावरून जे शिष्टमंडळ गेलेलं होतं त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. तसंच विभाग स्तरावरचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी कृषी मंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. तसेच कार्यालय, विभागीय कार्यालय जे आहेत त्यांच्या प्रमुखांनाही वेगवेगळ्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि आजपासून आम्ही बेमुदत पूर्ण काम बंद आंदोलनाचा पवित्रा पुकारलेला आहे.
सर, तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
निश्चितपणाने आता आम्ही या जो आंदोलन पुकारलेला आहे, निश्चितपणाने एनी हाव आम्ही या आंदोलनातून आता माघार घेणार नाहीत.
किमान आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य झाल्याशिवाय तरी आम्ही आता आंदोलन मागे घेणार नाही. हे सर्वात मोठं आंदोलन आहे आणि आता जर आम्ही माघार घेतली तर निश्चितपणाने कृषी सहाय्यक आमच्यावर भरोसा ठेवणार नाही, विश्वास ठेवणार नाही. म्हणून आम्ही आता कृषी सहाय्यकांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय कुठल्या कदापि आम्ही माघार घेणार.
तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी कृषी सहाय्यक यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केले. गेल्या 8-10 वर्षापासून हे यांच्या मागणीसाठी आंदोलन करतायत, परंतु देखील शासन यांच्याकडे लक्ष देत नाही. येणाऱ्या काळामध्ये पाऊस सुरू होणार आहे. कृषी जर विभागाचं कार्य जर बंद झालं तर शेतकरी नक्कीच वंचित होण्याची शक्यता आहे. शासनाने लवकरात लवकर यांच्या मागण्यांकडे मान्यता देऊन यांना लवकरात लवकर हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न करावा. कॅमेरामॅन निलेश दोडे, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.